जो विषय होता राष्ट्रमाता महामाया आणि महाप्रजापती यांच्यावर बोलायचं. दादा, तसं पाहिलं तर आम्ही वकील क्षेत्रातले माणसं. राहुलदाशी बोलताना बोलले की याच्यावर मी काय बोलू शकणार, त्यापेक्षा मी या महिलांच्या जीवनामध्ये ते स्वातंत्र्य, समता, बंधुता जो आज जगतो आहोत या संदर्भामध्ये आपल्या महापुरुषांनी महामातांनी जे कायदेशीर योगदान दिलं त्याबरोबर मला बोलायला आवडेल. जसं पहा, एकोणीसशे पन्नासच्या कालावधी आपण अगोदर जर पाहिलं तर या राष्ट्रमाता महामातांच्या चळवळीविषयी जर पाहिलं आपण समाजामध्ये तर आपण पहा की अनेक कायदेशीर महिलांचे प्रश्न गुंतलेले आहेत. आणि आज हा सण साजरा करत असताना आपण पाहतो की एकीकडे एकच देवीचा सण नऊ दिवस साजरा केला जातो. ती देवी आहे की नाही कल्पनेचा भाग आहे. आमच्या घरात आमच्या आई वडील वगैरे ते मानतात, परंतु आम्ही काही नवीन पिढीचे लोक मानत नाही. परंतु एक पर्याय म्हणून आपण की आपल्या समाजामध्ये हे राष्ट्रमातांचं योगदान होतं की महिला म्हणून जगण्यासाठी काय केलं पाहिजे, काय संघर्ष केला पाहिजे आणि महिला म्हणून जगत असताना कशा प्रकारे जीवन आपल्याला मिळालं पाहिजे याची एक आठवण आणि या मनुवादी विषमतावादी व्यवस्थेला एक पर्याय आपण देण्याचं सुरुवात, जर बीज रोवणं म्हणतो तर बीज रोवणं सुरुवात याला असं या कार्यक्रम म्हणतो. याचप्रकारे आता बोलताना दादांनी सांगितलं की आम्ही इथे कुठेतरी साईनगर म्हणून एरिया आहे, त्यामध्ये पण हा एक कार्यक्रम सुरू केलेला आहे. ह्या कार्यक्रम सुरुवात पाहता मी एवढंच सांगेन की मी कायदेशीर काम करत असताना कोर्टामध्ये जे आपल्या आई बहिणी महिला आहेत त्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणीवर करत असताना बाबासाहेबांची चळवळ आणि बाबासाहेबांचं कायदेशीर योगदान ह्यावर आपल्याला बोललं मला असं वाटलं जास्त योग्य मिळतं. त्यासाठी मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की एकोणीसशे पन्नास पूर्वी जर काळ पाहिला तर Hindu marriage act Hindu marriage act येण्यापूर्वीचा कालावधी पाहिला की हिंदू धर्मातल्या कुठली स्त्री असेल त्या त्या स्त्रीला जर नवरा त्रास देत असेल, नवऱ्याचा छळ असेल तर त्या नवऱ्यापासून सुटका घेण्याचा काही अधिकार नव्हता. सुटका घेण्याचा किंवा नवऱ्याच्या घरचे त्रास असेल सुटका घेण्याचा कुठल्याही धर्माची स्त्री असेल, कुठल्याही जातीची स्त्री असेल, कुठलाही अधिकार नव्हता. बाबासाहेब आंबेडकर ही पहिली व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी या विषयावर कायदेशीररित्या लक्ष केंद्रित केलं आणि कायदेशीररित्या ते कायद्याच्या चौकटीमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यानुसार कायद्यामध्ये बसवलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की मुलीच्या शिक्षणासाठी महात्मा राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंनी पहिल्यांदा सुरुवात केली, खूप मोठं योगदान दिलं, प्रचंड कार्य केलं. त्यानंतर त्यावेळेस ज्या अनिष्ट प्रथा होत्या, अनिष्ट प्रथाविरुद्ध फुले दाम्पत्य सावित्रीबाई फुलेंनी फार मोठा लढा दिला आणि तो बहुतांशी यशस्वी पण केला. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये ज्या महिलांच्या वास्तविक प्रश्न होते त्या प्रश्नाबाबत मी आपलं लक्ष एका ठिकाणी वेधू इच्छितो. एकोणीसशे बेचाळीसला बाबासाहेब आंबेडकरांनी अखिल भारतीय दलित परिषद दलित वर्ग परिषद भरवली होती. तीन दिवसाची परिषद होती. ती परिषद नागपूर येथे भरवलेली होती.
त्या परिषद भरवण्याचं कारण असं होतं की त्यावेळेस एकोणीसशे चाळीस ते पन्नास दरम्यानचा जो कालावधी होता, देश ब्रिटिशांना सोडून जायचा होता. सोडून जात असताना ब्रिटिश लोकांना इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्था, मनुवादी व्यवस्थेने काय सांगितलेलं होतं की इथून जात असताना की फक्त आमचं दखल घेतली पाहिजे. ही ब्रिटिश व्यवस्था काय करत होती, फक्त मुस्लिम आणि हिंदूंना दखल घेत होती, पण आपल्या शेड्यूल कास्ट लोकांना कोणी दखल दखल घेत नव्हती. आणि आपल्याला नोंद केलं होतं. मग आपलं दखलपात्र होण्यासाठी म्हणून बाबासाहेबांनी राष्ट्रीय लेवलला एक दलित शेड्यूल कास्ट फेडरेशन एक दलित वर्ग परिषद भरवलं होतं. त्यात तीन दिवस होते, त्यातला एक दिवस महिलांसाठी दिलेला होता. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की महिलांना घटस्फोटाचा घटस्फोट घेण्याचा अधिकार असावा असं जर पहिल्यांदा कोणी जर विचार मांडला असेल, ठराव मांडला असेल तर बाबासाहेबांनी मांडला त्याच्यामध्ये. मी जाणीवपूर्वक ठराव इथे आणलेला आहे. ठराव असा होता, घटस्फोटाचा कायदा. ऐकायला वाईट वाटेल की बुद्ध धर्म बुद्ध विहारामध्ये की सर घटस्फोट काय सांगायला त्यांचा वकील एक प्रस्ताव करायला आलेत का?
न्यायभूमिका न्याय.
या यासाठी म्हणतो की मला कुठल्याही निगेटिव्ह भूमिका मांडायची नाही, पॉझिटिव्ह भूमिका मांडायची की अन्याय सहन होत असतो, सहन करता आला नाही पाहिजे. तर तुमचा पती जर नालायक असेल त्यातून तुम्हाला वेगळं होता आलं पाहिजे, तुम्हाला स्वतंत्र जीवन जगता आलं पाहिजे. याचं कारण काय की बाबासाहेबांचा विचार मांडण्यापूर्वी या देशामध्ये हिंदू स्त्रीला घटस्फोट घेण्याचा अधिकार नव्हता. असं तर कोणाचं मला माझ्या नावावर भर पडावं. एकदा हिंदू स्त्रीने लग्न केलं की मरेपर्यंत त्याच पतीला बरोबर राहायचं. दुसरी गोष्ट, त्या पतीला एक नाही अनेक लग्न करता येत होतं. हिंदू हिंदू पुरुषाला चार तर मुस्लिम मुस्लिम धर्मामध्ये फक्त चार लग्न लिमिटेड लिमिटेशन आहे, फक्त हिंदू धर्मामध्ये लिमिटेशन नाही. तो दहा लग्न केलं, पंधरा लग्न केले, वीस लग्न केले, तीस लग्न केले तरी काही लिमिटेशन नव्हत्या. बाबासाहेब ही एकमेव व्यक्ती आहे की त्यामध्ये राष्ट्रीय लेवलला अधिवेशन घेतलं, त्या अधिवेशनामध्ये ठराव पास केला. त्या ठरावाचा मी फक्त थोडक्यात वाचून दाखवतो सर. तर ठराव असा पास केला, घटस्फोटाचा कायदा. ही परिषद ठराव पास करते की स्त्रियांनी पतीला घटस्फोट देण्याचे कायदेशीर हक्क आहे, त्यांना कायद्याने मान्यता देण्यात यावी. याकरिता ही परिषद सरकारला आणि समाजातील नेत्यांना विनंती करते की याबाबत कायद्यामध्ये आवश्यक ते सुधारणा करावी. एकोणीसशे बेचाळीसला हा ठराव पास केला बाबासाहेबांच्या याच्यामध्ये आणि एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्यामध्ये पहिल्यांदा हे डिवोर्स देण्याचा अधिकार हिंदू स्त्रियांना, मार मांग गोर चांभार जे काही अठरा पगड जातीच्या स्त्रिया, बहात्तर हजार जातीमध्ये व्यवहार केलेल्या स्त्रिया, त्या सर्वांना घटस्फोट देण्याचा पतीपासून, कुटुंबापासून, कुटुंबामध्ये होणारा जो छळ आहे त्यापासून मुक्ती पडण्याचा अधिकार बाबासाहेबांच्या या चळवळीमुळे मिळाला. दुसरे एक महत्वाचा ठराव त्याच्यामध्ये राहिला की पुरुषांना अनेक पती पत्नी करायचा अधिकार होता, परंतु पत्नीला दुसऱ्या पती करायचा अधिकार नव्हता. एकदा एकदा हे या माणसाची बायको उभी झाली की मरेपर्यंत हे या माणसाची बायको असते, परंतु हे या माणसाला मरेपर्यंत शंभर जरी लग्न केले तरी त्याला कोणी कुठं रोग नव्हता. याला देखील बाबासाहेबांनी जे बहुपत्नी पद्धत हिंदू धर्मामध्ये, हिंदू व्यवस्थेमध्ये होती, ती व्यवस्थेमध्ये बाबासाहेबांनी या पद्धतीला एकोणीसशे बेचाळीसच्या त्या राष्ट्रीय प्रदेशामध्ये जे महिलांविषयी विचार मांडल्या त्या वेळेमध्ये ठराव पास केला. बहुपत्नी पद्धती समाजावर अन्याय करत असल्यामुळे ती बंद करण्यात यावी, त्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा. आणि हिंदू मॅरेज ॲक्टनुसार एकच स्त्री पत्नी असली पाहिजे. दुसरं जरी लग्न केलं की त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो, दुसरं बायको बेकायदेशीर असते. ते केवळ बाबासाहेबांनी बाबासाहेबांची झुकाऱ्या सर्व समस्त हिंदू स्त्रियांवर आहे.
त्याच्यामध्ये हा ठराव मी थोडक्यात वाचतो आपल्यासमोर. ही परिषद स्त्रियांना अन्यायकारक असलेल्या समाजात विद्यमान बहुपत्नी प्रथेचा धिक्कार करते आणि सरकारला विनंती करते की या प्रथेचा बिमोड करण्यासाठी किंवा ही प्रथा बदलण्यास योग्य ते कायदेशीर योग्य ते कायदे करण्यात यावे आणि त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात यावी. याचा परिणाम असा झाला, बाबासाहेब संविधान निर्माण करत असताना आपण आर्टिकल फिफ्टी नाईन पिक्चर पाहिलं असेल, आपल्या देशामध्ये या देशामध्ये दलित बहुजन जातीवर अन्याय होतच होतो, प्लस त्या जातीच्या स्त्रियांवर अन्याय होतो. येताना गाडीमध्ये आम्ही चर्चा करत होतो की आता हे करत असताना एक अशी केस होती महाराष्ट्रामध्ये, अशी केस घडली झाला की एक शूद्र समाजाच्या व्यक्तीने ब्राह्मण समाजाच्या महिलेशी लग्न केलं आणि त्या ब्राह्मण समाजाच्या महिलेला दोन मुलं झाली त्यांच्यापासून आणि ते ओबीसी समाजाच्या व्यक्तीने, आणि नंतर त्या पुरुषांनी त्या स्त्रीकडे बघायचं बंद केलं, त्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून त्या स्त्रीने एकोणीशे तेरा साली मुंबई उच्च न्यायालयामध्ये, तेव्हाच आताच नाही, तेव्हाच मुंबई उच्च न्यायालयामध्ये मला पोटगी म्हणून दावा दाखल केला. तेव्हा आजच्या प्रकारचे कायदे उपलब्ध नव्हते. आणि त्या काय दावा दाखल केल्यानंतर तेव्हाच्या कोर्टामध्ये तो पती जो होता व्यक्ती, त्या पतीने, तुम्हाला नाव आठवत नाही, ते नाव पण सांगितलं, त्या पतीने स्टँड भूमिका घेतली की ही महिला जी आहे ते उच्चवर्णीय आहे, माझ्यापेक्षा वरच्या जातीची आहे, म्हणून मी तिला तिला पोटगी बनवं किंवा तिला मी पैसे द्यावं, तिला सांभाळ करणं की माझ्यावर काय बंधनकारक नाही. हे प्रतिलोम मॅरेज आहे, प्रतिलोम विवाह आहे, त्यामुळे माझ्यावर काय बंधन नाही. मग कोर्टाने असं जजमेंट दिलं की एखादा मग ही माझी बायको होऊ शकत नाही, आणि तो एवढंच थांबला नाही तर ही माझी थोडीरी बायको होऊ शकत नाही, रखेल पण होऊ शकत नाही. रखेल असेल तर मी पोटगी देऊ शकतो. बघा किती किती भयानक गोष्ट आहे. कोर्ट काय म्हणतं की बायकोला पोटगी, बायकोला खर्च उचललं पाहिजे. आता ही बाई माझी बायको तर नाहीच नाहीये, रखेल पण नाही, मग मला पोटगी द्यायचा अधिकार नाही. मग कोर्टाने त्यावेळेला भूमिका घेतली की रखेल कोण होऊ शकते जर ती बाई कनिष्ठ जातीची असते. बघा रखेल कोणी कोणी कुणाला कुणाला रखेल ठेवलं पाहिजे ही पण व्यवस्था सांगते. रखेल कोण असले पाहिजे, वरच्या जातीचे पाहिजे, महिला रखेल नसावं, मग ती कोण असले पाहिजे, खालच्या जातीचे असले पाहिजे. ते जर खालच्या जातीचे असले असते तर त्याला पोटगी मिळाली, ह्या ग्राउंडवर त्यांना पोटगी मिळाली नाही. अशा व्यवस्थेमध्ये बाबासाहेबांनी सर्व स्त्रियांना समानतेला आणलं. कोणी कोणाच्या रखेल नाही, कायदेशीर तुमचा अधिकार म्हणजे अनुरस पुत्र असेल तर तुम्हाला अधिकार मिळाला तुम्हाला. ही समतावादी भूमिका केवळ आणि केवळ बाबासाहेबांचा त्या चळवळीतून आलेल्या आहेत. त्यांच्या त्याच्यानंतर त्यांनी लेखन घेऊन जातात, बाकी कुठल्याही काय घेऊन जात नाही. मी आतापर्यंत पाहतो बाबासाहेबांच्या लेखनाशिवाय ही व्यवस्था म्हणून विचार असा व्यवस्था अशी कार्यक्रम कोणी घेत नाही, पर्याय त्यांचा विचार पण करत नाही, त्या ह्याच्यामध्ये वाहून जायचं. पण मी दादांना फार मला फार आनंद वाटला त्या त्या लहान लेकरांना पाहून की एक ऊर्जा आहे त्याच्यामध्ये की त्यांना आजपासून जर पेरलो, मला पण माझ्या स्वतःची पण लाज वाटते ते की माझ्या आई पण देतो देतो करते. आता जुनं थोडं राहिलं नाही त्याला तरी सुरू शकत नाही, पण माझी पुढची पिढी मग देशी त्यामध्ये जाणार नाही. हा एक मुद्दा आहे. त्याच्यामध्ये मी कायद्याविषयी का सांगतो याच्यामध्ये, तर बाबासाहेबांनी एक पुस्तक लिहिलं आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे पॅक्स ब्रिटानिका, अनटचेबल पॅक्स ब्रिटानिका. त्या पुस्तकामध्ये बाबासाहेबांनी महादेव रानडे आणि एक माधवराव म्हणून तमिळनाडूचे फार मोठे सुधारक होते, राजा होऊन गेले ते सुधारक, त्यांचा रेफरन्स देऊन काही संदर्भ सांगितलेला आहे, तेवढंच फक्त संदर्भ सांगतो आणि मग मॅडमकडे मी माईक देतो. म्हणजे या संदर्भामध्ये या सगळं होत असताना महिलांविषयी बाबासाहेब बुद्ध फुले त्यांच्या कायद्याविषयी त्यांना संरक्षण देणारे कुठली गोष्ट फक्त कायदाच आहे. मग समाजात अन्याय होऊ द्या, संरक्षण कायदेशीर मार्गाने मिळणार आहे. कौटुंबिक हिंसा होऊ द्या, कौटुंबिक अन्याय होऊ द्या, कायदेशीर, म्हणून कायदा इतका महत्वाचा आहे. म्हणून बाबासाहेबांनी शेवटपर्यंत कायदा फार भर दिलेला आहे. याच्यामध्ये एवढंच मी दोन एक अर्धा पेज वाचून मी आपल्याला एक रेफरन्स करतो. बाबासाहेब असे म्हणतात की सामाजिक दुष्टशक्ती या धर्मावर आधारित असते. एखादी हिंदू स्त्री किंवा पुरुष जे काय करतो ते धर्माचे पालन करतो. हिंदू श्रद्धाळूपणे खातो, खातामुळे श्रद्धा असते, पाणी कोण पिणार नाही, हे करणे, ती श्रद्धा असते. श्रद्धाळूपणे खातो, श्रद्धाळूपणे पितो, श्रद्धाळूपणे आंघोळ करतो, श्रद्धाळूपणे कपडे घालतो, श्रद्धाळूपणे जन्म घेतो, श्रद्धाळूपणे लग्नही करतो, श्रद्धाळूपणे त्याचा मृत्यू पण होतो, श्रद्धाळूपणे दहन होते. त्याच्या सर्व क्रिया या धार्मिक वृत्तीच्या क्रिया, म्हणजे जन्मापासून ते मरेपर्यंत. जन्म झाला तर धर्म सुरू होतो, जेव्हा मरतो तेव्हा धर्म संपतो. म्हणजे हा हिंदू धर्मात हिंदू धर्माचे टोपी आहे. धर्मनिरपेक्षतेच्या दृष्टिकोनातून त्या किती वाईट असल्या तरी त्या दुष्ट नाही. तर किती म्हणजे एखाद्या अस्पृश्य माणसाला हाकलून दिलं की वाईट जरी असलं, त्याला पाणी न देणं वाईट जरी असलं तरी ते पाप नाही. एखाद्या अस्पृश्य महिलेवर अन्याय अत्याचार करणं हे वाईट जरी असलं तर धर्माच्या दृष्टीने ते पाप नाही, दुष्ट नाही, कारण त्या धर्माने मंजूर केलेले आहे आणि निक्षून सांगितलं आहे, जर कोणी हिंदू पापी म्हणून आरोप केला तर ते म्हणतात मी जर पाप केले आहे तर ते श्रद्धाळूपणे पाप केले, माझ्या पाप श्रद्धा आहे. म्हणजे पाप श्रद्धा. म्हणजे श्रद्धा ठेवायची असेल तर प्रवचन, भाषण, संमेलन महत्वाचे नाही, पण तिथं तिथं काही ते पुढे ठरणार नाही. म्हणून बाबासाहेब म्हणतात समाज हा नेहमी पारंपरिक आहे, समाज हा नेहमी पारंपरिक आहे. जोपर्यंत सक्ती होत नाही तोपर्यंत बदल होत नाही, बदल बदल होत नाही, तो बदलत नाही. आणि बदलला तर खूपच हळूहळू बदलतो. बदल जेव्हा सुरू होते तेव्हा नव्या आणि जुन्यामध्ये संघर्ष होतो. तसा हे संघर्ष लक्षात येईल की आपले बरेच लोक तिकडे स्थानामध्ये असतील आणि जे आपला संघर्ष करतील, नव्या जुन्यामध्ये संघर्ष होतो आणि या संघर्षात नवा संघर्ष जर त्याला समर्थन मिळालं नाही तर नेहमीच त्याला विलोप पावण्याचा धोका असतो. म्हणून समाज सुधारण्याचा समाज सुधारणा पार पाडण्याचा एक खात्रीशीर मार्ग म्हणजे त्याला कायद्याचा आधार देणे आणि कायद्याच्या मदतीशिवाय कोणतीही दुष्टशक्तीमध्ये सुधारणा शक्य नाही. जे काही दुष्टशक्ती आहे ते केवळ आणि केवळ कायद्यामुळेच बंद झालेले आहे. स्त्रियावर अन्याय अत्याचार कायद्यामुळे बंद झाले, अस्पृश्यता कायद्यामुळे बंद झाले, जातीवर अत्याचार कायद्यामुळे अजून अजून पण चालूच आहे, पण कायद्यामुळे थोडं धाक आहे, बंद होऊ शकतात. म्हणून कायदे कायद्या दुष्ट शक्ती जेव्हा धर्माच्या आडावर असते तेव्हा कायद्याची मोठी गरज असते. म्हणून दादांना मी असं एक या माध्यमातून आव्हान करेन की चळवळीत काम करत असताना आपल्या चळवळीमध्ये कायदेशीर पण काय गोष्टी आहेत की समाजापर्यंत येणं गरजेचं आहे. म्हणून कायदेशीर देखील काही कार्यक्रम सुचवले पाहिजे. आमच्यासारख्यांना ते वाटतं की आपण त्या कायद्यावर या समाजाच्या दृष्टी अँगलने बोललं पाहिजे, असं कायदेशीर पण काम करावं. आणि या दृष्टीने बाबासाहेबांचं काम, महात्मा फुले, ज्योतिराव फुले यांचं काम याच्यापेक्षा पिटिशनचं काम फार मोठं आहे. एक दोन मिनिटं फक्त आपल्याला वेळ घेतो की कायदा हा एक स्टॅटिक असतो, काळानुसार बदलत असतो. म्हणून आजच्या दृष्टीमध्ये जर आपण आजचं सरकार बघितलं की जे सरकार शंभर टक्के मनुवादी सरकार आहे, मी राजकीय भाषण करत नाही, म्हणजे जे तथ्य ते मांडण्याचा प्रयत्न करतो. शंभर टक्के मनुवादी सरकार आहे. जे बाबासाहेबांनी कायद्यामध्ये टाकलं आपल्या संरक्षणासाठी ते सर्व कायदेशीररित्या ते काढून घेतले, कायद्यात बदल करतायत आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे समज असताना देखील आपण काय करू शकत नाही. आपण जर नेता जर आपण जर कायदेशीर मार्गाने बाबासाहेबांच्या चळवळीच्या माध्यमातून वारंवार छोटे मोठे छोटे मोठे कार्यक्रमातून या नव नवराष्ट्रातील राष्ट्रमातांच्या जयंतीनिमित्त इतर कार्यक्रम थोडीफार थोडीफार जर कार्यक्रम जरी त्यात केलं तर मला असं वाटतं की फार मोठं योगदान या आंबेडकरी चळवळीला, मुळात जे समतावादी चळवळ आहे आणि जे कायद्यावर आधारित चळवळ आहे, कुठलाही आंबेडकरी कार्यकर्ता नेता बेकायदेशीर काम करत नाही, कायद्याच्या चौकटीत, पण बाबासाहेबांनी संवैधानिक मार्गाने आपल्याला काम करायचं आहे. म्हणून आज विषयाच्या पलीकडे जाऊन मी इथं बोललो, त्यामुळे मी आपलं सर्वांना मला ऐकल्याबद्दल वेळ पण कमी आहे, मला ऐकल्याबद्दल सर्वांना मी आभार मानतो आणि मला वाटतं मी इथेच थांबावं आणि मी आपली रजा घेतो. मला ऐकलं तसं बोलावं खूप खूप सारी बोलावं वाटतं की याच्या संदर्भात कायदेशीररित्या बऱ्याच काही गोष्टी आहेत, पण वेळेचा अभाव आहे आणि दादा पण बोलायचं आहे. दादा अजून बॅटिंग करणार आहेत, काय म्हणतात किती मला शिक्षण मारतील माहीत नाही. <laughs> दादांचा मी फॅन आहे. दादांचं परवा ऐकलं होतं मी कॅम्पवर त्या दलित कन्याच्या कार्यक्रमामध्ये, ते दोन जुगलबंदी झाले त्यावेळी. त्यामुळे दादांना पण बोलायचं मला ऐकायचं आहे. तर मी असं अपेक्षा करतो की माझं भाषण म्हणजे माझा जे विचार आहे ते आपल्याला आवडले असेल, पटले असतील आणि आवडले असेल पटले असेल तर यावर आपण विचार कराल आणि यावर पुढे वाटचाल कराल अशी अपेक्षा करतो आणि मी इथं आपली रजा घेतो. जय भीम, thank you, धन्यवाद.